आगामी विधानसभा निवडणूक मुख्यमंत्रीपदाचा चेहरा समोर ठेवून लढायला नको असं महाविकास आघाडीचं ठरलं असतानाच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा अशी अप्रत्यक्ष मागणी संजय राऊतांनी केली आहे. महाविकास आघाडीनं घेतलेल्या निर्णयाविरुद्ध वक्तव्य संजय राऊतांनी केल्यानं सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वामुळेच लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला यश मिळालं असा दावा करत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा अशी अप्रत्यक्ष मागणी ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी केली आहे. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणूक लढवणं धोकादायक असल्याचं राऊतांचं मत आहे. आगामी विधानसभा निवडणूक मुख्यमंत्रीपदाचा चेहरा समोर न ठेवून लढवायची असं महाविकास आघाडीचं ठरलं होतं. पण महाविकास आघाडीनं घेतलेल्या निर्णयाविरुद्ध वक्तव्य संजय राऊतांनी केल्यानं महाविकास आघाडीत कुरबुरी वाढणार असल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्रानं महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचं काम पाहिलंय. लोकसभा निवडणुकीत झालेलं मतदान हे उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहूनही झालेलं आहे. अर्थात तिघांची ताकद एकत्र होती, पण बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही, लोक स्वीकारणार नाहीत, लोकांना चेहरा द्यावाच लागेल असं मत संजय राऊतांनी मांडलंय. एकूणच काय, आता संजय राऊतांनी जे विधान केलंय त्यावर निश्चितपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या नेत्यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. त्यामुळे आता नेमकं याबद्दल काय होणार, महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदाचा चेहरा समोर ठेवून लढणार की चेहरा न देता लढणार, याचं उत्तर अर्थातच थोड्याच दिवसात मिळणार. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.